सोलापुर येथे कैकाडी समाजाच्या आरक्षणासाठी मोर्चा. महाराष्ट्र शासनाने 2 सप्टेंबर रोजी GR काढून एका विशिष्ट समाजास हैदराबाद गॅझेटप्रमाणे आरक्षण दिले. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील कैकाडी समाजास ST प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी सोलापूर येथील जिल्हा परिषद येथील पूनम गेट समोर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी कैकाडी समाज, बामलोर समाज, गाव कैकाडी समाज, कोंचीपल्ली समाज, माकडवाला समाज या समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी कलेक्टर कचेरीवर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते इथपर्यंत या चारही समाजाचे अध्यक्ष, या चारही समाजाचे युवक अध्यक्ष, या चारही समाजाचे महिला अध्यक्ष यांच्या व्यासपीठाच्या माध्यमातून आज या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी हा जन आक्रोश मोर्चा कलेक्टर कचेरीवर दाखल झालेला आहे. बांधवांनो, राज्यामध्ये कैकाडी समाजाला तीन वेगवेगळ्या मागासवर्गीय प्रवर्गामध्ये या ठिकाणी गणलं गेलेला आहे. कैकाडी समाज ही मूळ जात आहे. कैकाडी समाजाच्या आता ज्या चार पोट जातीचा उल्लेख केलेला आहे, त्या चार पोट जाती कैकाडी समाज, बामलोर समाज, गाव कैकाडी समाज, कोंचीपल्ली समाज, माकडवाला समाज या चारही जाती पोट जाती. आणि विष्णू सरांनी आणि माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी समाजाच्या ज्या वेगवेगळ्या घटकाबद्दल बोललं, त्या वेगवेगळ्या घटकाबद्दल बोलत असताना, सांगत असताना राज्य शासनाच्या वतीनं आणि केंद्र शासनाच्या वतीनं विदर्भामध्ये माझ्या कैकाडी समाज बांधवांना त्या ठिकाणी SC ची गणना दिलेली आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये उर्वरित कैकाडी समाजाला आणि उर्वरित घटक समाजाला त्या ठिकाणी भटके विमुक्त जातीचा दर्जा महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे. केंद्र शासनाची जी अधिसूचना आहे, मंडळ आयोगाच्या ज्या शिफारशी झालेल्या आहेत, त्या शिफारशीच्या अनुषंगानं याच कैकाडी समाजाला महाराष्ट्रामध्ये OBC प्रवर्गामध्ये गणलं जातंय. वारे राज्य शासन तुमचा कारभार, वारे राज्य शासन तुमचा कारभार. एकाच जातीला महाराष्ट्रामध्ये एका ठिकाणी भटके विमुक्तामध्ये गणना करता, एका ठिकाणी विदर्भामध्ये SC म्हणून गणना करता आणि एका ठिकाणी केंद्र शासनाच्या सूचनेनुसार OBC प्रवर्गात गणना करता. हे माझ्या कैकाडी समाजाचं दुर्भाग्य आहे. माझ्या समाजातील पोरांचं भविष्य अंधकारमय आहे. 2 सप्टेंबरला राज्यामध्ये एक राज्य शासनाचा एक GR निघाला. 2 सप्टेंबर 2025 ला मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून एक GR राज्य शासनाला त्यांनी अंमलबजावणी करण्यासाठी भाग पडलं. तो GR Hyderabad gazette GR या ठिकाणी राज्य शासनाने काढला आणि तमाम महाराष्ट्रातील मोठ्या समाजाला या ठिकाणी आरक्षण देण्याची भूमिका राज्य सरकारने घेतलेली आहे.